माझा आणि त्या कोरटकरचा कधीच आयुष्यात संबंध आलेला नव्हता. मग माझा दूरध्वनी क्रमांक, माझा मोबाईल त्याला कुणी दिला, हा सुद्धा एक तपासण्याचा भाग आहे ना. मग तो कुणी दिला, त्याच्या मोबाईलमधले जे काही कम्युनिकेशन्स आहेत ते तपासायला आतापर्यंत पाहिजे होते. महिनाभर झालं हे होत नाही आहे. त्यामुळे एक थोडीशी पहिल्यांदा जी माझी आशा होती ती जराशी आता कमी कमी होत चाललेली आहे.
त्यालाच धरून एक प्रश्न, त्यावेळी असीम सरोदे सर असं देखील म्हणाले होते की अंतरिम जामिनासाठी ज्या पद्धतीनं अर्ज अर्ज केला गेला तो एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या सांगण्या मार्गदर्शन त्यांना मार्गदर्शन त्यांचं घेत
मार्गदर्शन केलं असेल
ते असीम सरोदे सरांनाच विचारलं पाहिजे की नेमकं त्यांच्याकडं त्याच्या संदर्भात काय माहिती आहे. मला काय त्याच्या संदर्भात त्यांनी माहिती ती दिलेली नाही, पण ते समाज माध्यमावर बोललेत म्हणजे त्यांच्याकडे ठोस माहिती असणार, योग्य वेळी ते समाजासमोर सुद्धा आणतील.
आत्ता तो दुबईला गेल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत काही, आता त्यानंतर तुमच्या पोलिसांशी बोलणं झालं का? पोलिसांचं काय म्हणणं आहे या दाव्यावर, तो गेला आहे दुबईला किंवा काय?
नाही, पोलिसांशी माझं थेट काय बोलणं झालेलं नाही आहे. माझे मित्र आणि माझे वकील जे आहेत ते आत्ताच पोलीस डिव्हिजनला जाऊन आलेले आहेत. त्या त्यांना तिथे एक त्यांनी अर्ज सुद्धा आपण दिलेला आहे की त्यांचा पासपोर्ट ताब्यात घ्यावा आणि जर गेला नसेल तर त्याचा पासपोर्ट ताब्यात घ्यावा, अशी एक मागणी आम्ही आत्ताच केलेली आहे.
आज मुख्यमंत्री मुख्यमंत्री खरं तर आढावा घेण्यासाठी नागपूरला पोहोचलेले आहेत.
याबाबत सरकारची भूमिका काय वाटते? गृहमंत्री फडणवीस आहेत.
पोलीस अधिकाऱ्यांना पण ते भेटणार आहेत. त्यांना तुम्ही काय विनंती कराल? कारण पोलीस पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क साधून, कारण कोरटकर ह्याच्यामध्येच नागपूरमध्येच होता, मग त्या संदर्भात सुद्धा मुख्यमंत्र्यांनी आढावा घ्यावा अशा प्रकारची मागणी आपली असणार आहे.
नाही, खरं तर मुख्यमंत्री हे गृहमंत्री सुद्धा आहेत आणि त्यांनी या संदर्भात हा विषय अत्यंत चिल्लर आहे वगैरे असं न समजता गांभीर्यानं घेण्याची गरज आहे. कारण हा विषय फक्त एका इंद्रजीत सावंताला धमकी दिली, शिवेगाळी केली असा नाही आहे, तर शिवाजी महाराजांच्या भावना एखाद्या व्यक्तीच्या Maharashtra त राहणाऱ्या त्या सुद्धा त्यांच्या स्वतःच्या नागपूरमध्ये राहणाऱ्यांच्या का आहेत हे बघितलं पाहिजे. सगळ्या Maharashtra तल्या शिवप्रेमींची मनं व्यथित झालेली आहेत आणि ते वारंवार त्यांनी आंदोलनं करून दाखवलेले आहेत आणि याची दखल एक संवेदनशील मुख्यमंत्री, गृहमंत्री म्हणून त्यांनी घ्यावी एवढी अपेक्षा आहे.
त्यासाठी काय पत्र वगैरे तुम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना काय आपल्या वतीनं करणार आहात का?
अजून कोरट
कारण एकीकडे जर पोलिसांकडे जर मिळत नसेल कोरटकर तर मग शासनाकडे गेल्याशिवाय
आता समाज माध्यमातून
याबाबत सरकारची भूमिका काय वाटते याबद्दल?
पर्याय नाही.
नाही, मला जे काय सांगायचं आहे ते मी आपल्यासारख्या सगळ्या लोकप्रिय टीव्ही चॅनल्स असतील, समाज माध्यमे असतील यांच्यातून सांगत असतो. आणि कालच आता तुम्ही बघितलं असेल की मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केले की सरकारी अधिकाऱ्यांच्या समाज माध्यमावर काय येते ते सुद्धा त्यांना कळत असतं. तर एवढं इतके दिवस महिनाभर जर हे सगळं चालत असेल तर त्यांनी हे सगळं पाहिलं असेल, माहिती घेतली असेल असं मला वाटतंय. आणि त्यामुळे याच्यातूनच, या माध्यमातूनच मी त्यांना आवाहन करतोय की तुम्ही याच्यावर लक्ष घालावं आणि तातडीनं अशा कुप्रवृत्ती ज्या आहेत, जे विष ओकणाऱ्या प्रवृत्ती आहेत, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या प्रवृत्ती आहेत, यांच्यावर कारवाई करावी.
खोक्यासारखा व्यक्ती असेल किंवा गोरेंच्या खंडणीसाठी मागणी केली ती व्यक्ती असेल किंवा बाकीचे जे आरोपी आहेत त्यांना पकडण्यामध्ये यश येत आहे, पण प्रशांत कोरटकर सारखा माणूस पोलिसांना सापडत नाहीये, त्याच्याबद्दल तुमच्या मनामध्ये खल खंत आहे का, शल्य आहे?
मला पहिल्या मी सांगतो की मला एक शंका आहे की कुठली तरी यंत्रणा आहे की जी या व्यक्तीला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. आता ती यंत्रणा कुठली आहे हा माझ्यासारखा सामान्य माणूस सांगू शकत नाही, पण एक शंका माझ्या मनात आहे की कुठली तरी यंत्रणा आहे की जी प्रशांत कोरटकरला वाचवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणून त्याला अजूनपर्यंत अटक होत नाही.
नागपूर दंगलीचा आधार घेऊन कोरटकर पसार झाला अशी एक चर्चा सुरू झाली, काय वाटतं?
त्यात तो कसा पसार झाला, कधी पसार झाला, झाला का नाही, या सगळा तपास पोलिसांनी करायला पाहिजे असं मला वाटतं.
Thank you.
चला, thank you.
तर प्रशांत कोरटकरचा पासपोर्ट जप्त करा अशी मागणी Indrajeet Sawant यांनी केलेली आहे. प्रशांत कोरटकरकडे आपला नंबर कसा गेला याची देखील चौकशी करण्याची गरज असल्याचं Indrajeet Sawant यांनी म्हटलेलं आहे. शिवरायांचा अवमान करणाऱ्यांना सोडू नका असं देखील Indrajeet Sawant यांचं म्हणणं आहे. तर प्रशांत कोरटकर हा दुबईला पळून गेल्याची माहिती मिळते आणि याच संदर्भात त्यांनी त्याचा पासपोर्ट जप्त करण्याची मागणी केली आहे.